नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदरच्या भूमीला ऐतिहासिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक फार मोठा वारसा लाभलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या भूमीत आचार्य अत्रे असतील, चारित्र्यसंपन्न दादा जाधवराव असतील, हरगुड्याचे आपले कुलगुरू असतील, IT क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रीमध्ये अनेक आपल्या तरुणांनी आपला स्वतंत्र ठसा उमटवलेला आहे. आज आपण झेंडेवाडीमध्ये आलेलो आहोत. हॉटेल सवाईचे मालक आमचे मित्र उत्तमराव लक्ष्मण गोळे यांचे नातू स्वराज बाबूराव गोळे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या तुला हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.
Uttamrao हे आमचे वर्गमित्र होते. अतिशय कष्टातून त्यांनी आपला व्यवसाय वाढवला आणि आपल्या दोन मुलांना हॉटेल इंडस्ट्री काढून दिलेली आहे. बाबूराव आणि अजित या दोघांनी अतिशय उत्तमरित्या हॉटेल व्यवसाय शून्यातून निर्माण केला आणि वाढवला आणि वृद्धिंगत करत चालवला आहे. यशस्वी व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. त्यांच्या पुढच्या पिढीने, स्वराजने नुकतंच इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश घेतलेला आहे. स्वराज, कुठल्या कॉलेजला प्रवेश घेतलाय तू?
मी आता MIT EDT Loni Kalbhor येथे BTech second इयरला आहे. हो.
आता दुसऱ्या वर्षामध्ये तू कुठल्या BTechला का प्रवेश घेतला तू?
मी आता BTechला प्रवेश घेण्यामागचं कारण म्हणजे मला आधीपासून असलेली कम्प्युटर क्षेत्रातली एक आवड जोपासणं म्हणजे एक नवनवीन मला प्रकल्प करायला मिळतील, काही वेगळं शिकता येईल, या ह्याच्यानुसार मी BTechला ॲडमिशन घेतलं. आणि मला ते आवड होती कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉप प्रोग्रामिंग वगैरे असं ह्या फील्डमध्ये आवड असल्यामुळं मी BTechला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं होतं.
कुटुंबाने, आई वडिलांनी, आजोबांनी, चुलत्यांनी या बाबतीत तुला काय सांगितलं का, कुठं जायचं, काय करायचं, का तुझा निर्णय येतो?
नाही, हा पूर्णपणे माझा निर्णय आहे. कारण की कुटुंबातील कोणाला एवढं म्हणजे प्रत्यक्ष एवढं टेक्निकल फील्ड माहिती नाही, पण मला माहिती होती की पुढं जाऊन आपल्याला काय करायचे, त्यासाठी लागणारे जे कौशल्य आहे ते कशा प्रकारे मिळेल, म्हणून मी इंजिनिअरिंग कॉलेजला घ्यायचं ठरवलं ॲडमिशन.
आता नेमकं सॉफ्टवेअर म्हणजे नेमकं काय, काय लोकांना काय सांगतील?
सॉफ्टवेअर एक सोप्या भाषेत सांगतो सर. आपल्या सर्वांच्या घरी TV असतो. TVसाठी एक रिमोट पण असतो आपल्याकडे. तर त्या रिमोटमध्ये खूप प्रकारची बटणं असतात बाबा, चॅनल बदलायचं बटन असेल, व्हॉल्यूम अप व्हॉल्यूम डाऊन करायचं बटन. पण आपण सर्वांनी कधी विचार केला आहे का? कारण की जर आपण आवाज वाढवायचे बटन जर दाबले तर त्यामध्ये आवाज का वाढतोय, चॅनल का नाही बदलत? तर प्रत्येक बटनामागं एक स्पेसिफिक प्रोग्रामिंग केलेली असते, एक संच असतो प्रोग्रामिंगचा, त्याच संचाला आपण सॉफ्टवेअर असं म्हणू शकतो.
सॉफ्टवेअर संशोधनाची किंवा सॉफ्टवेअर आपण तयार करावा ही कल्पना तुला काय सुचली?
कल्पना येण्यामागचं कारण खूपच इंटरेस्टिंग, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. मी एक गोष्टीच्या माध्यमातून हे तुम्हाला सांगू इच्छितो. नेमकं 12वीचे पेपर झाले होते, एंट्रन्स एक्झाम झाले होत्या. मी एका इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेऊन आलेलो. तर रोजचं माझं रुटीन असतं संध्याकाळी 5 वाजता जिमला जाणे येणे. तर असेच एक दिवशी मी जिमला निघालो होतो. जिमला निघत असताना मी मोबाईलमध्ये बघितलं चार्जिंग खूप कमी आहे. चार्जिंग कमी असल्यामुळे आमच्या ऑफिसमध्ये माझा चार्जर होता हॉटेलमध्ये. तर मग म्हणलं जाता जाता ऑफिसमधून चार्जर घेऊन जावं. तर आवरलं सगळं आणि ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये जायच्या अगोदरच ऑफिसच्या बाहेर खूप सारे लोकांचे चपला वगैरे दिसल्या. आतमध्ये म्हणलं खूप सारे लोक असतील. मग म्हणलं आपलं चार्जर घ्यावं आणि हळूच जावं, कारण की बरेच लोक येत जात असतात. चार्जर घ्यायला आलो त्यावेळेस काही इथं व्यक्ती बसलेल्या, माझे चुलते होते अजित गोळे आणि माझे वडील देखील होते श्री बाबुराव गोळे. चार्जर घेतला आणि त्यामधील एक व्यक्ती माझ्या ओळखीचे होते. त्यांनी विचारलं, काय रे काय करतोय? मी म्हणलं आता बीटेकला ॲडमिशन घेतलेलं आहे. तर त्यांनी दुसरा मला प्रश्न विचारला, बीटेक म्हणजे काय रे नक्की? मी ऐकले कम्प्युटर दुरुस्तीचा कोर्स आहे. नाही म्हणलं, त्याच्यामध्ये ती पण आहे म्हणलं ब्रांच, पण मी IT information technology software डेव्हलपमेंटला घेतलेले. त्यांचा लगेच त्यांच्यामध्ये दुसरे त्यांचे एक मित्र बसलेले, त्यांच्या मित्रांनी अजून एक प्रश्न विचारला, सॉफ्टवेअर म्हणजे नक्की काय? आता जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं, एक रिमोटमध्ये ज्यावेळेस आपण बटन दाबतो त्यावेळेस ती एक वेगळी प्रोग्रामिंग चालू होते. म्हणजे प्रत्येक फंक्शनला एक संच कम्प्युटरचा असतो, त्याला सॉफ्टवेअर आपल्याला मानता येईल. तर त्यांना हे समजत समजत असताना ह्यांचा मी यायच्या अगोदरच एक विषय चालला होता सॉफ्टवेअरचा. तर त्यावेळेस माझ्या वडिलांनी मी एक तुटकी फुटकी वेबसाईट बनवलेली हॉटेलची, तर ती त्यांना दाखवली. 2-3 जण बसलेले, त्यांनी बघितले, बरेच चांगले. आणि वडिलांना माहिती होतं मी करतोय ह्याच्यामध्ये, पण चुलत्यांना जास्त काही त्याच्यामध्ये हे नव्हतं, म्हणजे माहिती नव्हतं मी करतोय. तर त्यांनी अचानक ते एक शब्द बोलले की एवढं तुला जमते तर आपल्या लॉजिंगसाठी एक सॉफ्टवेअर बनव. मग ते वाक्य एवढं छोटं होतं पण त्याच्यामध्ये एवढा मोठा अर्थ लपला होता ना. ते बाहेर गेलो, आता एवढी लोक होती, त्याला लोकांपुढं मला काय बोलता येईना. मी म्हणलं हा जमू शकतं की, मी पण खूप सहजपणे म्हणलं मला जमेल बाबा सॉफ्टवेअर बनवायला. पण ज्यावेळेस मी इथून बाहेर गेलो तो एक शब्द एवढा मोठा होता, सॉफ्टवेअर बनवशील का, आणि मी म्हणलेला होकार दिलेला. म्हणजे त्यावेळेस मग माझ्या ते ह्याच्यामध्ये करायला लागला, हा खरंच की. आणि त्यांनी हा एक वाक्य बोललेलं की 6 वर्ष झालं तू त्या प्रोग्रामिंग म्हणतो शिकतोय, 6 वर्ष तुला जमलं पाहिजे. त्यांनी ही गोष्ट खूप कॅज्युअली बोललेली, पण जो शिकत होता त्यामुळे लक्षात आलेलं मी पण 6 वर्ष काय करतोय. त्याच्यानंतरून ही सतत गोष्ट फिरत गेली. एक महिने मी ठरवलं आता काहीतरी करावं, मग यूट्यूबवर गेलो. यूट्यूबवर गेलो तर रिसोर्सेसच सापडत नव्हते.
रिसोर्सेस आपण अजून सर्च केलं, पण होतं लक्ष द्यायला, बघितलं पाहिजे काहीतरी कसं बनतं, थोडीफार आयडिया येईल कशा प्रकारे बनतं सॉफ्टवेअर वगैरे. असंच 1-2 महिन्यांचा काळ गेला, गेलो कॉलेज चालू झालं बीटेक फर्स्ट इयरला. नवीन नवीन कॉलेज होतं, मनातून सगळ्या गोष्टी गेल्या. एक ठरवलेलं बनवायचं पण गेलं मनातून. मनातून गेल्यावर एक परत 2 महिन्यांनी मित्र मित्र होतो आम्ही. आमच्या मित्रांचं ठरलं की तिरुपती बालाजीला जायची ट्रिप करायची. तिरुपतीला जायचे, 6 जण तयार झाले बाबा जायचे. आणि नोव्हेंबरचा ऑक्टोबरचा महिना आला, ट्रेनचे तिकीट बुक करायचे दिवस आले होते. तर ट्रेनचं तिकीट बुक करायच्या वेळेस सगळ्यांनी पाठ फिरवली ना. मी आणि माझा मित्र ध्रुव खेनट, आम्ही दोघांनी, मी म्हणलं बाबा मी तयारी, मी जाऊ शकतो ट्रिपला, माझी पूर्णपणे तयारी, तुझी तयारी असेल तर दोघंच जाऊ, काय नाही होत. ते म्हणलं चालेल, तुझी तयारी आहे तर माझी पण तयारी आहे. आता आम्ही दोघंच होतो, घरच्यांना पण आम्ही सांगितलं नाही बाबा आम्ही दोघंच चाललो. सगळं होतं की बुक वगैरे केलं ट्रेनचे तिकीट, ते दर्शनम तिकीट. जायचा दिवस आला. आदल्या दिवशी मी सांगितलं माझ्या घरी आम्ही दोघंच आहे, त्यांनी सांगितलं त्याच्या घरच्या घरी आम्ही दोघंच आहे. त्यामुळे घरचे पण जरा घाबरू लागले, अरे दोघं दोघं चाललाय. नाही म्हणलं एक जाऊ द्या, एक वेगळ्या प्रकारचा अनुभव येईल. आम्ही तिथून गेलो तिरुपतीमध्ये. तिथं आम्ही मग राहण्यासाठी लोकल रूम बघायचं सुरुवात केली. लोकल रूम्स काय आम्हाला आवडत नव्हते. लोकल रूम शोधत होतो, एक पण रूम आवडले नाही. मग आम्ही पुढच्या 4 स्टार हॉटेलमध्ये जायचं ठरवलं, कारण की तिथं तेच होते मग लोकल रूम नसले. 4 स्टार हॉटेलमध्ये गेल्यावर आम्ही सुरुवातीला त्यांनी welcome वगैरे केलं आणि रजिस्ट्रेशनच्या वेळेस मला इथली माहिती असल्यामुळे मी डायरेक्ट गेलो, ID card दिलं आणि पुढची प्रक्रिया म्हणलं रजिस्ट्रेशन त्या सही करायची. ते म्हणले आमच्याकडे असं नाही होत. म्हणलं मग काय प्रक्रिया आहे तुमची? त्यांनी डिजिटली माझं ID card वगैरे असेल त्यांनी केलं आणि त्यांनी एक फॉर्म बनवला, नवीन फॉर्म बनवला आणि माझ्या हातात दिला सही करायला. आणि ज्यावेळेस माझ्या हातात तो फॉर्म आला आणि मग मला ती जुनी गोष्ट आठवली की आपल्याला सॉफ्टवेअर बनवायचं होतं अशा प्रकारे, ही एक त्याच प्रकारची. मग मी त्यावेळेस तिथले एक्झिक्युटिव्ह मॅनेजर होते त्यांना म्हणलं मी थोडं सॉफ्टवेअर बघू शकतो का, मी एक इंजिनिअरिंग स्टुडंट आहे. पण त्यांनी त्यावेळेस एक सिक्युरिटी रिझनमुळे मला मला बघून नाही दिलं. तिरुपती बालाजीला जात असताना तेच मग माझ्या मनात बसल्याला सॉफ्टवेअरवर परत गेलं पाहिजे, दुनिया खूप ॲडव्हान्स होत चालली, आपण पण ॲडव्हान्स झालं पाहिजे. मग तिथून आल्यावर मग मी सुरुवात केली. सुरुवात करताना तेच सुरुवात झाली की पूर्ण रिसर्च करणं. खूप त्या अडचणी आल्या, 2-3 महिने काहीच रिसोर्सेस गावत नव्हते, पण हळूहळू हळू लिंक लागत गेली, वेबवर सर्च असेल, अशा प्रकारे ती कल्पना सुचली. म्हणजे एका छोट्याशा संवादामधून ते म्हणजे माझं म्हणजे आयुष्याचा एक टप्पा बदलला सर.
स्वराज, हे सगळं सॉफ्टवेअर शोधतोय, संशोधन केलं मोठं, रात्रंदिवस मेहनत केली, ॲपचा शोध तू घेतोय, इतक्या कमी वयामध्ये इतकी उत्तुंग भरारी घेताना तुला नेमकी प्रेरणा कोणाची आहे?
प्रेरणा बघायला झालं तर माझ्या घरच्यांनी, म्हणजे माझे वडील असतील बाबूराव गोळे, माझे चुलते असतील श्री अजित गोळे व सपोर्ट करायला आमचे मार्गदर्शक माननीय बाबाराजे जाधवराव यांनी देखील खूप सपोर्ट केला. आज माझा वाढदिवस आहे. आज सकाळ सकाळी सर्वात पहिला फोन मला बाबासाहेबांचा येतो. दरवर्षी माझ्या वाढदिवसाला सगळ्यात पहिला फोन हा बाबाराजेंचा असतो. कायम त्यांचं सतत मला मार्गदर्शन लाभत असतं. दरवेळेस काहीतरी नवीन शिकायला मिळतं.
आता हॉटेल व्यवसायामध्ये सॉफ्टवेअरचा कसा वापर करता येईल?
आता हा मेन मुद्दा आहे आपला हॉटेल व्यवसायामध्ये, कारण की हॉटेल व्यवसायात सॉफ्टवेअरची खूप गरज आहे सर. ज्या ठिकाणी टीमवर्क केलं जातं त्या ठिकाणी सॉफ्टवेअरची ही गरज परिपूर्ण आहे. आणि सॉफ्टवेअर रोजच्या रोज दैनंदिन कामांसाठी आपल्याला उपयोगी उपयोगी पडतं, कमी वेळ लागतो, परत कामं झटकीपट होतात, त्यासाठी आपल्याला ॲक्युरेसी वाढते, त्यासाठी आपण सॉफ्टवेअर यूज करतो. पण काही स्पेसिफिक ह्याच्यामध्ये रिझन्स आहे सॉफ्टवेअर यूज करण्याचे, ज्याच्यामध्ये तुमची प्रायव्हसी असेल, तुमचा म्हणजे चेक इन चेकआउट असं जे हॉटेलमध्ये आपण म्हणतो त्या प्रकारचं टायमिंग, जे आपल्याला वेळ लागतो तो वेळ वाचवता येऊ शकतो. अशा प्रकारे काही पैलू आहेत त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर यूज करणं खूप महत्त्वाचं आहे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये.
तर सॉफ्टवेअरचा शोध घेताना किंवा सॉफ्टवेअर तयार करताना नेमकी काय प्रोसिजर आहे?
सॉफ्टवेअर तयार करणं खूपच तसं क्रिटिकल आहे. त्याच्यामध्ये फील्ड असतात, जसं की फ्रंट एंड. फ्रंट एंड म्हणजे आपण बघायला गेलो जर आपल्या मोबाईलमध्ये आपण पाहतो की काही ॲप्स असतात, तर ते ॲप्स फक्त हे आपल्याला दिसतात, ते फ्रंट एंड डेव्हलपर असतात. जसे की UI UX design हे फ्रंट एंड झालं. फ्रंट एंडच्या मागे एक लॉजिक नावाचं वेगळी फील्ड आहे, त्याच्यामध्ये जे लॉजिक लिहिलं जातं, जसं आपण रोज इंस्टाग्राम वापरतो, ते इंस्टाग्राम वापरत असताना आपण पोस्ट तयार करतो. जर ती पोस्ट तयार करत असताना आपण पोस्ट या बटनावर दाबलं तर ती पोस्ट सर्व्हरकडे पाठवली जाते, तिथून ते डिटेक्ट होऊन ती पुढे जाते. हे सगळं लॉजिकल भाग आलं. पण आपण जे पाहतो, आपण स्टोरी इंस्टाग्राममध्ये स्टोरी असतील, यूट्यूबमधील व्हिडिओ, एका खाली एक, एका खाली एक, हा असतो फ्रंट एंडचा भाग. आणि बॅक एंड म्हणजे आतमधून लॉजिक दिलं जातं, म्हणजे व्हिडिओ अपलोडिंग प्रोसेस असेल, अशा वेगवेगळ्या प्रोसेस ह्या बॅक एंडने केल्या जातात सर्व्हर मार्फत.
आता तू सॉफ्टवेअर तयार केले, कशा प्रकारचं सॉफ्टवेअर तयार केले?
हे आत्ता जे सॉफ्टवेअर तयार केले हे आमच्या हॉटेलसाठी तयार केलं आहे सर. काय कारण की एक दोन वर्षापूर्वी असं बरंच प्रसंग आले ज्याच्यामुळं खूप गरज होती सॉफ्टवेअरची. आता ह्याच्यामध्ये असताना आमच्या घरच्यांनी पण बाहेर सॉफ्टवेअरची हे तयार केलेली, तर त्याच्यामुळं ते सॉफ्टवेअर बनवण्यामागची प्रक्रिया पण तीच होती. कारण की एक आता ते पुढं तुम्हाला सांगतो मी कशा प्रकारे एक गोष्टीच्या रूपांतरात ऐकून घेऊ.
आता जे हॉटेलसाठी सॉफ्टवेअर बनवलेले आहे, समजा उदाहरणार्थ तुमच्याच हॉटेलसाठी, काय प्रत्यक्ष उपयोग काय, हॉटेलसाठी काय उपयोग होणार आहे, मालकाला काय फायदा आहे?
हॉटेलसाठी मी सर तुम्हाला सांगतो आता, ज्यावेळेस सॉफ्टवेअर नव्हतं अगोदर, तर आपण सुरुवातीला एक्सपेन्सपासून जाऊ. ज्यावेळेस सॉफ्टवेअर नव्हतं त्यावेळेस रोज हॉटेल चालवत असताना, इतर कोणताही व्यवसाय चालवत असताना रोज खर्च येतात. त्याच्यामध्ये खर्च आपण वहीवर लिहून ठेवायचो, काय म्हणजे त्याच्यामध्ये जास्त पारदर्शकता नव्हती. पण ज्यावेळेस सॉफ्टवेअर आलं त्यावेळेस आपण रोजच्या रोज एक्सपेन्स ॲड करू शकतो. आणि main point customer registration, one time customer registration केल्यावर ज्यावेळेस कस्टमर अराईव्ह होईल, फक्त एका फोन नंबरवर आपण पूर्ण कस्टमर रजिस्ट्रेशन करू शकतो. म्हणजे ह्या काही काही सोप्या फील्ड ह्या झालेल्या आहेत. जिथं पहिला चेक इनला 15 मिनिट लागायचे, आज फक्त ते चेक इन 3 मिनिटात होते सर.
रेस्टॉरंटमध्ये बिलिंग कसं होतं? रेस्टॉरंटमधले खर्चाची कशी ताळमेळ बांधला जातो?
हा, जर रेस्टॉरंटमध्ये बिलिंग तुम्ही जर बघायला गेलं, रेस्टॉरंटमध्ये बिलिंग हे टेबल वाईज होत असतं. प्रत्येक टेबलला एक स्पेसिफिक अमाऊंट असते, त्यानुसार ते बिलिंग होत जातं. आणि रेस्टॉरंटमध्ये तुम्ही जर एक्सपेन्स म्हणत असाल तर असा रेस्टॉरंटमध्ये बरेच एक्सपेन्स असतात. ती एक वेगळी काय काय रेस्टॉरंटमध्ये एक्सेल शीट म्हणून वापरली जाते, जेणेकरून रोजचा रोज खर्च जो आपल्याला निघेल तो पूर्णपणे दिसू शकतो. आणि सॉफ्टवेअरमध्ये पण आपण इंटिग्रेशन केलेलं आहे की बाबा वन टाईम ॲटम ॲड करून त्याच्यामध्ये आपण फक्त एक्सपेन्स टाकत जायचे रोज, तर त्यामध्ये ते ॲड होत जाईल.
आता हे जे सॉफ्टवेअर तयार केले तुम्ही तुमच्या हॉटेलसाठी केले आहे का बाहेर व्यावसायिक म्हणून त्याला विकण्याचा काय प्रयत्न करणार आहे किंवा कशा प्रकारे?
सुरुवातीला तर सर हा प्रॉब्लेम आलेला म्हणून मी फक्त वैयक्तिक फक्त एक प्रयोग केला, मला जमतंय का नाही त्याच्यासाठी प्रयोग केला. पण ते आता हॉटेल एक चांगल्यारीत्या चालत आहे. आता एक 5-6 महिने झाले हे सॉफ्टवेअर रन होत आहे. तर ते रन झाल्यामुळे एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद येतोय किंवा डेटाबेसमध्ये एरर नाही, म्हणजे सुखरूपपणे चालू आहे. मला आधी वाटलं होतं की कारण की डेटा कॉलॅप्सिंग होऊ शकतो, डेटा लॉस होऊ शकतो, पण अशा काही घटना घडल्या नाही. तर आता बघू, जर एक वर्ष पूर्ण झालं त्याच्यामध्ये जर डेटा कॉलॅप्स वगैरे नाही झाला तर मी पेटंट घेऊन दुसऱ्या हॉटेलला पण माझ्या स्वरूपाने मी हे करू शकतो, देऊ शकतो.
खरं तर महाविद्यालयाच्या दुसऱ्या कॉलेजच्या दुसऱ्याच वर्षामध्ये तुम्ही हा धाडसी प्रयत्न, यशस्वी प्रयत्न केलेला आहे. त्यात काय अडचणी आल्या का?
अडचणी सर बऱ्याच आल्या याच्यामध्ये. जसं की सगळ्यात पहिला भाग म्हणजे रिसोर्सेस. रिसोर्सेस म्हणजे तुम्ही जर पाहायला गेलं तर कोडिंगचे वगैरे जे आहेत, यूट्यूबवर बरेच कोडिंगचे व्हिडिओ वगैरे आहेत, पण कोडिंगचे व्हिडिओ फक्त कोडिंगचे व्हिडिओ आहेत. म्हणजे असा विषय झाला की त्याच्या पुढं प्रोसेस काय असते, एक जेमतेम व्हिडिओ आहेत फक्त यूट्यूबला. त्याच्यामध्ये मला मार्गदर्शनाचा बराचसा प्रॉब्लेम आला. पाईपलाईन समजत नव्हती, कशा प्रकारे पुढं जाणार काहीच भान नव्हते.
पण मनामध्ये जिद्द होती, काहीतरी करून दाखवायचं. आता बरेच वर्ष झालं आपण काहीतरी शिकतोय, ह्या शिकलेल्याचा काहीतरी पुढे जाऊन चांगला वापर करता यावा ह्याच्या शोधात मी निघालेलो. शोध घेत घेत असताना बरेच यूट्यूब व्हिडिओ उलगाडले, सॉफ्टवेअर कसं बनतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची माहिती होती. असं सांगितलं नव्हतं की पहिली पायरी ही असती, दुसरी पायरी ही, तिसरी पायरी ती, म्हणजे त्याच्यामध्ये ज्ञानच नव्हतं कशा प्रकारचं. पण हळूहळू ज्यावेळेस कळत गेलं, बाबा जे आपण शिकत होतो तेच पुढं आपल्याला उपयोगी येणार आहे, ज्याला आपण पहिलं दुर्लक्ष केलेलं ते आता हे म्हणजे ते कळायला लागलं की ते जे शिकलेलो ते ह्याच्यासाठी शिकलो होतो आपण. तर ते हळूहळू मग मी लिंक लावत गेलो. यूट्यूबला नाही गावल्या, वेबवर सर्च करणं, वेबवर सर्च नाही गावलं, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं नवीन जाळ आलेलं आहे, तर खूप चांगल्या प्रकारे त्याचा फायदा करता येतो. त्याच्यामध्ये अनेक माहिती मिळते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे मला कळले बघायच्या बाकीच्या प्रोसेस काय आहे, जे वेबवर पण उपलब्ध आहे, म्हणजे एक आर्टिकल्स वगैरे असतात, हे वाचणं सुरू केलं. यूट्यूबवर जास्त प्रकारे रिसोर्सेस न गावल्यामुळे त्या प्रकारे मी त्या ह्याला वळत गेलो आणि हळूहळू शिकत गेलो, एरर येत गेले, परत वेगवेगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करत गेलो. काही ऑनलाईन मला लिंक्डइन वगैरे असेल, फेसबुक असेल, असे काय काय मित्र मिळत गेले की बाबा थोडं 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 सांगत गेले. त्याच्यामुळे मी मग त्याच्यामध्ये एक प्रकारचा रस येऊ लागला. हळूहळू रिसर्च करता करता रस आल्यामुळे मला अजून त्याच्यामध्ये म्हणजे हे वाटू लागलं. मग मी रोज एक 2-3 तास काम करायचो कॉम्प्युटरवर. पण ज्यावेळेस लिंक लागत गेली, ह्या कशा प्रकारे आपल्याला पुढं वाढवता येईल, फंक्शन्स, व्हेरिएबल्स, ह्याच्यामधला जो मेळ कळू लागला हळूहळू. डेटाबेस वगैरे असेल, शिकत होतो, बनवत पण होतो, शिकत पण होतो, हळूहळू सर्व चालू होतं. आणि त्याच्यामध्ये फायनली जी लिंक लागत होती, लिंक लागल्यावर दिवसाचं ठरवलं 5 ते 6 तास काम करायचं सर. मागील वर्षभरात सर मी रोज 2-3 वाजता झोपायचो. म्हणजे सवयच लागली, रोज जायचं, आपलं जे काम ठरवलंय रोजचे 5 तास बसायचे, 5 तास 3 तास जेवढं काम होईल तेवढं काम करायचंच आज. आणि ते काम केल्यामुळे म्हणजे आज मला ते रस येऊ लागला आणि त्याच्यामध्ये हळूहळू फंक्शन्स वाढत गेले. त्याच्यामध्ये अशा बऱ्याचशा अडचणी आल्या, जेणेकरून रूम ॲड झाल्यावर आपोआप डिलीट होणे, अशा आतमधले डेटा कोलॅप्सिंगच्या बरेच एरर येत होते. तर एरर मला एक एरर असा आला होता की तो एरर मी 15 ते 16 दिवस सॉल्व्ह करत होतो सर. त्याच्यामध्ये मला असं वाटलं होतं आता सोडून द्यावं, सॉफ्टवेअर बनवणं सोडून द्यावं, आता लय अवघड काम आहे. आता कळायला लागलं की IT कंपनीत एवढे अवघडता काय येत आहे. म्हणजे 15-20 दिवस जर सलग मी रोज कोडिंग करतोय करतोय, सॉफ्टवेअरचा मुळच गावाला. तर असे काय काय एरर आले ज्याने म्हणजे मला असं वाटलं की सोडून द्यावं सगळं. पण त्याचा एक चांगल्या प्रकारे अभ्यास करून थोडा एक मनाला शांती हे करून म्हणजे एक स्टेबल होऊन व्यवस्थित विचार केला व जो कोडमध्ये एरर येत होता ते सर्व बदलायचं ठरवलं. एक वेगळ्या पद्धतीने गेलो आणि मग ते इम्प्लिमेंट होत गेलं.
आता इतकं संशोधन केलं, इतकं कष्ट घेतले, हार्डवर्क केलं, कुटुंबातून तुम्हाला कसा पाठिंबा मिळाला यासाठी?
कुटुंबातून सर मला बराच पाठिंबा मिळाला. माझे वडील श्री बाबुराव गोळे असतील, माझे चुलते श्री अजित गोळे असतील, ह्यांचा खूप मोठा पाठिंबा मिळाला. कारण की हे सर्व करण्यासाठी खूप मार्गदर्शनाची गरज असते. तर त्यांनी मार्गदर्शन त्यावेळेस खूप चांगल्या प्रकारे केलं. जे आज साधन सामुग्री असतील वेळेत पुरवल्या, म्हणजे ज्याची गरज आहे ते त्यांनी दिलं. त्यांना एक विश्वास असेल माझ्यावर की मी काहीतरी करू शकतो. त्यांनी हा विश्वास आज दाखवला माझ्यावर, म्हणून मी आज इथे.
आता तुम्ही जे सॉफ्टवेअर तयार केले त्याचं प्रॅक्टिकल तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये केलेले आहे.
हो.
कामगारांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
कामगारांच्या प्रतिक्रिया सर, सॉफ्टवेअर बनवल्यापासून सगळ्यात हुशार, म्हणजे सगळ्यात खुश आम्ही सोडून आमचे कामगारच झालेले आहेत. की त्यांना जो पहिला त्रास व्हायचा रोज रजिस्टर येणे भरणे, त्याच्यामध्ये काय वेगळं हे असेल, कस्टमर एंट्री झालं, रोज लिखाण काम असायचं. पण ज्यापासून सॉफ्टवेअर आलेले त्या ह्याच्यापासून त्यांना म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं अनुभव मिळतोय आणि ते चांगल्या प्रकारे हाताळत आहेत. आणि सॉफ्टवेअर बनवताना पण सर असं बनवलेलं आहे की एक साधा व्यक्ती पण सॉफ्टवेअर वापरू शकतो. त्याच्यामध्ये ते सर्व हे केलेलं, UX experience खूप स्मूथ ठेवलं आहे. कोण पण जरी आला तरी त्याला सॉफ्टवेअर सहजपणे हाताळू येऊ शकतं.
आता हे संशोधन केलं तुम्ही, एक सॉफ्टवेअर तयार केलं, अतिशय कमी वयामध्ये मोठे यश मिळालेले आहे. पुढचा आणखी काय टप्पा वाटतो तुम्हाला, आणखी काय करावं असं वाटतं?
आता सर सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की आता माझं सॉफ्टवेअर पूर्ण झालेलं आहे. आज माझं सॉफ्टवेअर आमच्या 3 ब्रांच आहेत, झेंडेवाडी, भिवरी आणि खळद. खळद आता हॉटेल सवाई एक्झिक्युटिव्हच्या.
हॉटेल सवाई हॉटेल,
तर त्या तिन्ही शाखेंमध्ये आज मी बनवलेलं सॉफ्टवेअर चालवतोय. तर त्या सॉफ्टवेअर चालवत असताना आत्ताच एक 3 महिने झालं खळद, 3-4 महिने झालं खळदच्या ब्रांचवर इन्स्टॉल केले. सॉफ्टवेअरचं काम असं वाटलं संपलं इथं, पण हळूहळू काय काय क्वेरी येऊ लागले. काय काय म्हणजे मॅनेजर वगैरे असतील हे सल्ला देऊ लागले की वेगवेगळ्या प्रकारचे सिस्टीम असं असं अपडेट पाहिजे. त्यातले एक छोटंसं अपडेट मी तुम्हाला सांगतो. सर्व बिलिंग सिस्टीम आहेत, बिलिंग सिस्टीममध्ये तुम्ही बिल करू शकता, बिल अपडेट करू शकता. पण आता आपण सध्या UPIच्या वेड्यात ओढलो आहोत. UPIमध्ये एक फिक्स आता सध्या कस्टमर, उदाहरणार्थ कस्टमर आले, कस्टमर बिल 1200 रुपये बिल झालं. तर आता रोज आपल्याला हिसाब ठेवण्यासाठी एक प्रकारची गणना महत्त्वाची. तर कस्टमरचं 1200 रुपये बिल झालं असता कस्टमर म्हणाले 1000 रुपये कॅश आहे आमच्याकडे, 200 रुपये ऑनलाईन करू का? तर बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणतो ओके ओके चालेल, पण ते सॉफ्टवेअरमध्ये 1000 रुपये कॅश तर कॅशच जाते असा मॅनेजर मला म्हणजे त्यांनी मला सजेशन दिलं. परत मग ते मी सगळं सोडून दिलेलं, म्हणलं आता सॉफ्टवेअर व्यवस्थित चालते. सॉफ्टवेअर व्यवस्थित झाले, ही एक क्वेरी आली नवीन. मग लगेच मी पुढचा विचार केला, करत गेलो. त्याच्यामध्ये एक नवीन सिस्टीम आणली, स्प्लिट पेमेंट. स्प्लिट पेमेंटमध्ये आपण पेमेंट स्प्लिट करू शकतो. समजा 1200 बिल झालं असेल, 1000 रुपये कॅश, 200 रुपये ऑनलाईन सेव्ह. रोज रात्री जे आपण ज्यावेळेस टॅली करतो त्यावेळेस ते आपल्याला दिसून येतं. तर असे छोट्या छोट्या क्वेरी येत गेल्या. आणि जर तुम्ही म्हणला पुढं काय करायचं चालू आहे, तर मी आता एक ॲप डेव्हलप करत आहे.
त्या ॲपचं 50% वर्क पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये आत्ता त्या ॲपची लवकरच आपण अनाऊन्समेंट करणार आहे. 1 जानेवारी 2026 रोजी इंटरनॅशनल मार्केटमध्ये तो लॉन्च होतोय. क्रॉस प्लॅटफॉर्म ॲप आहे. ॲप स्टोअरवर पण लॉन्च होईल, प्ले स्टोअरवर पण लॉन्च होईल, जेणेकरून आयफोन युजर आणि अँड्रॉइड युजर या दोघांना तो वापरता येईल. असं विजन आहे, पुढे चालू आहे हळूहळू.
खरं तर सोशल मीडियाचा किती मोठा परिणाम आहे, वापर आहे. जागतिक तंत्रज्ञानात जो देश पुढे गेलेला आहे त्या देशालाच आर्थिक क्षेत्रामध्ये मोठी प्रगती करता आलेली आहे. युद्ध तयारीमध्ये देखील तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. तशाच प्रकारे हॉटेल व्यवसाय यशस्वी करायचा असेल किंवा नवीन नवीन ॲप तयार करून या क्षेत्रामध्ये आघाडी घ्यायची असेल तर पुरंदरच्या या तरुणानं मोठी मोठी गरुड झेप घेतलेली आहे. त्याचं आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता यामधून खरं तर तू दुसऱ्या वर्षाला आहेस, मुलांची प्रगती पाहतात, चौथं इंजिनियर झालं तरी बऱ्याच वेळेस त्यांना यातलं काही नॉलेज नसतं. तरुण पिढीला या क्षेत्रात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना तू काय संदेश देऊ इच्छितो?
संदेश, आता संदेश देण्यासाठी मी एवढा मोठा नाही आहे सर, पण एक मित्र म्हणून मी सगळ्यांना सांगेल, जर तुम्हाला या क्षेत्रात आवड असेल, हे क्षेत्र सोडा, कोणत्याही क्षेत्रात जर आवड असेल तरच तुम्ही त्या क्षेत्रात जावा. कारण की ज्यावेळेस तुम्हाला आवड असते त्यावेळेस तुम्ही त्या क्षेत्रामध्ये रमता, त्यावेळेस तुम्ही त्या क्षेत्रामध्ये एक वेगळी भरारी घेऊ शकता. कारण की चुकीचं क्षेत्र निवडलं तर पूर्ण म्हणजे आपलं शिक्षण चुकीचं होऊ शकतं. तर फक्त सजेशन हेच राहील की तुम्ही चांगल्या ज्या क्षेत्रात तुम्ही नाविन्यपूर्ण असं हे करू शकता त्या क्षेत्रात तुम्ही जाऊन पुढे गेलं पाहिजे.
आता बऱ्याच वेळेस आपल्याला अपयश येतं, आपण बऱ्याच वेळेस आपली बुद्धिमत्ता थांबती, आपल्याला एखादी अडचण सुटत नाही. मग अशा वेळेस हा प्रोजेक्ट सोडून द्यावा का? अशी वेळ आल्यानंतर तू कशा पद्धतीने त्याच्यावर मात केलीस?
हा, मी आता मध्येच मगाशीच सांगितलं की एक एरर आलं जो मला 15 दिवस सतवत होता. खरंच ज्यावेळेस एरर येतो ना, जे आपण सॉफ्टवेअर तयार झाले 50% 70% तयार झाले, पण तो एका एररमुळे असं वाटतं सॉफ्टवेअर सोडून द्यावं, म्हणजे सोल्युशन निघतच नाहीये. किती काय केलं तरी वेगळं बदलून बघितलं, हे झालं ते झालं, कळाच म्हणजे सॉफ्टवेअर एररच येतोय, सोडूनच द्यावं. कारण की रोज बसतोय 4 तास 5 तास, पण बसण्याचा फायदाच होईना. कारण की जे पहिली गुण म्हणजे कोडिंग प्रोग्रामिंग भाषेमध्ये आपण व्हेरिएबल आधीच डिक्लेअर केलेले असते, ते त्या व्हॅल्यू जर आता नाही रिडायरेक्ट होत तर त्याचा फायदा काय? एरर जर येत असेल तर म्हणजे पूर्ण ते 15 दिवस म्हणजे पूर्ण असं वेगळीच फिलिंग असते सर. त्याच्यामध्ये पण ठरवलेलं एवढंच होतं की हरायचं नाही, आता काम घेतलं म्हणजे पूर्णच करायचं, आणि तेच करून पुढं पुढे मग नवीन टॅब तयार वगैरे केल्या, अशा करत करत पुढे जात गेलो.
आता रात्रंदिवस जर तू मेहनत घेतली, तुझ्या आरोग्यावर काय परिणाम झाला का त्याचा?
नक्कीच आरोग्यावर परिणाम झाला. आत्ताच मध्यंतरी माझं वजन पहिलं 70 किलो होतं, पण रोजच्या ह्या दगदगीमुळे रोज 5-5 6-6 तास खुर्चीवर बसून राहिले, ह्याच्यामुळे सर अचानक माझं वजन 79 किलोवर गेलेलं.
रोज म्हणजे तो आळसपणा खूप येत होता. त्यावेळेस समजलं नव्हतं की फिटनेस पण शरीराला गरजेचं आहे. पण त्यावेळेस ते होत गेलं. पण आत्ता मी सर आत्ता मध्यंतरी 15 किलो वजन कमी केलेलं आहे. फिटनेस जपले, फिटनेस खूप महत्त्वाचा आहे ह्या फील्डमध्ये असला. आत्ता मी ॲप डेव्हलप करतो, पण फिटनेस असल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा फ्रेशनेस येतो. रोज एक नवीन ऊर्जा अंगात उतरते.
आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्याला महत्त्व आहे, आंतरराष्ट्रीय जगामध्ये आपण पाहतो की सर्वच मोठमोठ्या कंपनीमध्ये, विशेषतः IT क्षेत्रामध्ये नवीन शोध, अपडेट, सतत अपडेट व्हावं लागतं. तरुण पिढीने हे अपडेट घेत असताना, तुझ्यासारख्या एका तरुणानं या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत असताना पुढचं आता तू काय ध्येय ठेवले की आपण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर काय करायचं? स्वतःची IT company टाकायची का जागतिक दर्जावर एखाद्या कंपनीत जॉब स्वीकारायचा किंवा आपण स्वतःचं संशोधन करून एखादी सॉफ्टवेअर कंपनी काढायची? नेमकं काय तुझं टार्गेट काय?
टार्गेट हेच राहील की मी एक स्वतःचं माझं ऑर्गनायझेशन, कंपनी तयार करू इच्छितो. त्याच्यामध्ये सर्व जे जे होतकरू आहे, ज्यांना खरंच ज्ञान आहे, एक त्यांच्यामध्ये पण देखील माझ्यासारखी ऊर्जा आहे, बाबा आम्ही या क्षेत्रामध्ये आवडीने आलो आहे आणि आवडीने काम करू शकतो, अशा सगळ्या लोकांना जवळ घेऊन एक काहीतरी मोठा प्रोजेक्ट बनवायचा आहे. लोक सध्याच्या जीवनामध्ये AI वापरतायत, पण माझं स्वप्न आहे मी स्वतः AI तयार करणार आहे. असे वेगवेगळ्या म्हणजे जे आता जगामध्ये होतंय, जग AIच्या बाबतीत पुढे चाललंय बा. अमेरिकामध्ये जेमिनाय वगैरे, ChatGPT नावाचे एक मोठे AI तंत्रज्ञान आहे. चीनकडे आत्ताच डीपसिक नावाचा AI त्यांनी रिलीज केलाय. भारतामध्ये अजून सर अशा प्रकारे AIमध्ये गुंतवणूक काय नाही. बरेचसे स्टार्टअप भारतामध्ये झाले आहेत, ते फक्त टेक्नॉलॉजीचा वापर करून आज ते फक्त एक चांगले युनिकॉर्न बनलेले आहेत. पण खऱ्या अर्थाने टेक्नॉलॉजीचा वापर आणि तेव्हाच होईल ज्यावेळेस आपण त्यामध्ये काहीतरी इम्प्लिमेंट करेल. आणि तेच स्वप्न आहे की पुढे जाऊन आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, अशा फील्डमध्ये जाऊन एक वेगळ्या प्रकारचं ऑर्गनायझेशन तयार करून किंवा IT solutions असेल, एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी स्टार्टअप करायची खरंच इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच मी पूर्ण करणार एवढं.
अशा प्रकारे एक जागतिक दर्जाच्या संशोधनाचा भाग म्हणून स्वराज बाबुराव गोळे यांनी आपलं उत्तुंग भरारी घेतलेली आहे, यशस्वी पाऊल टाकलेलं आहे. स्वतःचं सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे, ॲप तयार करण्याची त्यांनी तयारी पूर्ण केलेली आहे. अशा प्रकारे पुरंदरच्या या सुपुत्राला भविष्यात या क्षेत्रामध्ये उत्तुंग यश मिळेल अशा प्रकारचे त्याला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
Thank you.